नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीमधील मंडळाच्या इमारतीमध्ये जुगार खेळत असताना तेरा जणांना पकडले. इचलकरंजी शहरातील सुवर्णयोग कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या इमारतीमध्ये तीन पाण्याच्या जुगार टेबलवर मध्यभागी चळवळीने पैसे लावून खेळत असताना पांडुरंग बाबुराव कांबळे, सुतारमळा, रफिक मलिक मिरजे, कारंडेमळा, स्वप्नील तानाजी काळे, नारायणनगर रिंग रोड, संजय विनायक कुलकर्णी, अशोकनगर, खंडू नामदेव वर वरोटे, अकुब हबीब अन्सारी, हत्ती चौक, विश्वनाथ विलास लवटे, लिंगाडेमळा, रोहिदास रमेश शिंदे, सैनिक टाकळी वेस गावभाग, विशाल किरण कांबळे, वयवर्ष चोवीस, टाकवडे, इचलकरंजी, प्रकाश सदाशिव भिसे, वयवर्ष त्रेचाळीस, लक्षतीर्थ वसाहत, कोल्हापूर, संतोष विलास बाबर, वयवर्ष एकोणपन्नास, हत्ती चौक, इचलकरंजी, मोहीम मेहबूब वैरागदार, वयवर्ष अठ्ठावीस, गावभाग, इचलकरंजी, इसा साव सावळगी, वयवर्ष अठ्ठेचाळीस, वॉर्ड नंबर दहा, सातशे सत्याहत्तर, हत्ती चौक, इचलकरंजी यांच्यासह रोख रक्कम दहा हजार नऊशे एक लाख साठ हजार किमतीचे तीन मोटरसायकल, पंधरा हजार रुपये किमतीचे सहा मोबाईल संच, वीस हजार किमतीचे टेबल व खुर्च्या असा एकूण दोन लाख पाच हजार नऊशे किमतीचा जुगार अड्ड्यावर छापा टाकून मुद्देमाल जप्त करण्यात आला. याची फिर्यादी अमित दीपक कदम, पोलीस अंमलदार, इचलकरंजी पोलीस ठाणे यांच्या फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करून प्रथम खबर माननीय न्यायालय न्यायालयात पाठविण्याची तजवीज केली आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.